नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज बुधवार 29 जानेवारी 2025. सध्या महाराष्ट्रात हळदीच्या दरात काहीशी सुधारणा पाहायला मिळत आहे. पहा मित्रांनो, सविस्तर माहिती आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे रिसोड. आवक आलेली आहे 614 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 11,870 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 12,410 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 12,950 रुपये. पुढील बाजार समिती मुंबई. आवक आलेली आहे 21 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 17,000 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 20,000 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 23,000 रुपये. पुढील बाजार समिती आहे नांदेड. आवक आलेली आहे 402 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 12,250 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 13,660 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 14,550 रुपये. पुढील बाजार समिती हिंगोली. आवक आलेली आहे 820 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 11,500 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 12,502 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 13,505 रुपये. पुढील बाजार समिती सांगली. आवक आलेली आहे 39 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 11,800 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 13,775 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 15,750 रुपये.